नमस्कार, Mastar Mindमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एका अतिशय महत्त्वाच्या आणि प्रत्येक भारतीय नागरिकाच्या आर्थिक जीवनाशी निगडीत विषयावरती चर्चा करणार आहोत. PAN card 2.0. PAN card हे कर भरण्याची प्रक्रिया, आर्थिक व्यवहार आणि ओळखपत्र किंवा ओळख प्रमाणपत्र या सर्वांसाठी अतिशय महत्त्वाचे दस्तऐवज मानले जाते. आता सरकारने पॅनकार्ड अधिक आधुनिक, सुरक्षित आणि उपयुक्त बनविण्यासाठी एक अभिनव उपक्रम सुरू केला आहे, ज्याचे नाव आहे PAN card 2.0. या उपक्रमामुळे आपले आर्थिक व्यवहार सोपे, वेगवान आणि सुरक्षित होतील अशी अपेक्षा या उपक्रमाच्या माध्यमातून केली जात आहे. 1972 साली आयकर कायद्याच्या कलम 139 अ अंतर्गत प्रथमच PAN card ही सेवा सुरू करण्यात आली आणि सुरुवातीला हे फक्त करदाते आणि आयकर विभागाशी संबंधित लोकांसाठी PAN card हे गरजेचे होते, बंधनकारक होते. मात्र 1990च्या दशकामध्ये हे सर्वसामान्य नागरिक व कंपन्यांसाठी सुद्धा PAN card बंधनकारक झाले. आणि गेल्या काही वर्षात PAN card आणि मोबाईल लिंकिंग सारख्या योजनांमुळे PAN कार्डची उपयुक्तता आणखी वाढली आहे. PAN कार्डचा वापर सर्वत्र होताना दिसतो आहे. आता सरकारने PAN अपग्रेडेशन प्रोग्राम राबवून PAN कार्डची इकोसिस्टम अधिक सक्षम करण्याचा निर्णय घेतला आहे आणि या निर्णयाच्या अंतर्गत आता कार्य किंवा कामकाज सुरू झाले आहे. PAN card 2.0 ही एक अत्याधुनिक प्रणाली आहे, ज्यामध्ये किंवा जिथे विशेषतः सुरक्षेच्या आणि कार्यक्षमतेच्या दृष्टीने विकसित करण्यात जी यंत्रणा आली आहे. आणि असं म्हटलं जातं की सध्या वापरात असलेल्या PAN card प्रणालीमध्ये अनेक त्रुटी होत्या, ज्यामुळे ओळख चोरी किंवा आर्थिक फसवणूक यासारख्या समस्या वाढल्या होत्या. केंद्रीय इलेक्ट्रॉनिक्स आणि IT मंत्री Ashwini Vaishav यांनी नमूद केल्याप्रमाणे जुन्या PAN card प्रणालीमध्ये 15-20 वर्ष जुने तंत्रज्ञान वापरले जात होते की जे आजच्या काळामध्ये कालबाह्य होण्याची शक्यता आहे आणि जे अपुरे ठरत आहे. आणि त्याचमुळे केंद्र सरकारने हा प्रस्ताव किंवा हा उपक्रम सुरू केला आणि त्या उपक्रमाला आता सुरुवात झाली आहे. PAN card 2.0 अंतर्गत अनेकांच्या मनामध्ये काही प्रश्नसुद्धा निर्माण झालेले आहेत आणि ते प्रश्न सोडविताना शासनाने त्याची उत्तरं देण्याचा सुद्धा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे ज्यावेळेस हे नवीन PAN card किंवा अपग्रेडेशन होणार आहे तेव्हा जुन्या PAN card नंबरचं काय होईल, जुन्या PAN कार्डसाठी आपण काय करायचे असे प्रश्न आहेत. तर त्याचं पहिलं उत्तर असं आहे की जुन्या PAN कार्डचे क्रमांक हे तसेच राहतील, कोणताही PAN कार्डचा नंबर या उपक्रमाअंतर्गत बदलणार नाही. पुढचा प्रश्न जनतेमधून असा विचारला जातोय की या PAN card अपग्रेडेशनसाठी कोणते शुल्क आकारले जाणार आहे का? तर हे अपग्रेडेशन पूर्णतः विनामूल्य असणार आहे आणि याचा सर्वत्र खर्च हा सरकार करणार आहे.
यासाठी कोणती प्रक्रिया करावी लागेल असाही प्रश्न जनतेमध्ये आहे. PAN Card धारकांना कोणताही अर्ज करावा लागणार नाही. सरकार स्वयंचलितपणे PAN Card अपडेट करणार आहे आणि अपडेट झालेले PAN Card हे जनतेला सुपूर्द करणार आहे. आता या प्रश्नांसह PAN Card 2.0चे काय फायदे आहेत? नवीन पॅन कार्डमध्ये QR code समाविष्ट असणार आहे, ज्यामुळे वापरकर्त्याची सर्व माहिती त्वरित पडताळता येणार आहे. एका जागीच ती माहिती उपलब्ध होणार आहे. त्यामुळे या सर्व माहिती मिळवण्यासाठी जो वेग आहे तो वाढणार आहे. बनावट PAN Card आणि ओळख चोरीसारख्या समस्यांना या PAN Card 2.0मुळे आळा मोठ्या प्रमाणामध्ये बसेल असं मत व्यक्त केलं जात आहे आणि तशी ती शक्यता आहे. त्याचमुळे हा उपक्रम राबविला जाणार आहे. QR कोडमुळे आयकर विवरणपत्र भरणे आणि इतर आर्थिक व्यवहार अधिक जलद पद्धतीने होण्यासाठी सुद्धा PAN Card 2.0चा वापर मोठ्या प्रमाणामध्ये होऊ शकतो आणि तसा फायदा सर्वसामान्य जनतेला सुद्धा या माध्यमातून होणार आहे. भविष्यात नवीन PAN Card सर्व प्रकारच्या वित्तीय सेवांसाठी एक युनिव्हर्सल ID म्हणून त्याचा वापर होणार आहे आणि तशा पद्धतीचे निर्देश हे सरकारकडून जनतेसाठी प्रसारित केले जाणार आहेत. आजच्या या PAN Card 2.0च्या या उपक्रमामुळे कर संकलनामध्ये पारदर्शकता निर्माण होईल आणि कर चुकवेगिरीला सुद्धा आळा बसण्याची शक्यता या PAN Card 2.0च्या माध्यमातून होणार आहे आणि तशा पद्धतीचा सरकारचा मानस आहे. या उपक्रमासाठी सरकारने जवळजवळ 1435 कोटी रुपयांची तरतूद केली आहे आणि डिजिटल इंडिया मोहिमेचा एक भाग म्हणून या उपक्रमाकडे पाहिलं जात आहे. ही योजना भारतीय आर्थिक प्रणाली अधिक सुरक्षित आणि आधुनिक बनवेल अशी अपेक्षा या माध्यमातून सर्वत्र व्यक्त केली जात आहे. आणि PAN Card 2.0चे सर्वात महत्त्वाचे वैशिष्ट्ये, जसं अगोदर उल्लेख केल्याप्रमाणे, यामध्ये समाविष्ट केलेला QR code, हा कोड स्कॅन करताच वापरकर्त्याची संपूर्ण माहिती त्वरित उपलब्ध होणार आहे. जुन्या PAN Card धारकांना कोणत्याही प्रकारची प्रक्रिया किंवा अर्ज करावा लागणार नाही, याचा उल्लेख आपण अगोदरच केलेला आहे. एकंदरीत या PAN Card 2.0मुळे एक नवीन पाऊल केंद्र सरकारच्या माध्यमातून टाकलं गेलेलं आहे आणि PAN Card 2.0 हा उपक्रम केवळ आर्थिक व्यवहार सोपं करणारा किंवा सोपे करणारा नसून सुरक्षिततेच्या दृष्टीनेही एक महत्त्वाचा टप्पा आहे असं मानलं जातं. आणि आधुनिक तंत्रज्ञानाच्या साहाय्याने ओळख सुरक्षितता, डिजिटल पारदर्शकता आणि कार्यक्षमता यासाठी सरकारने मोठे पाऊल उचलले आहे. केंद्रीय मंत्री Ashwini Vaishav यांच्या मार्गदर्शनाखाली योजना आपल्या देशाला आर्थिक स्थैर्य आणि सुरक्षिततेच्या दृष्टीने पुढे घेऊन जाईल अशा पद्धतीचा मानस या PAN Card 2.0च्या माध्यमातून व्यक्त केला आहे. आता येणाऱ्या काळामध्ये PAN Card 2.0 कशा पद्धतीने नव्या रूपामध्ये आपल्यासमोर येईल हे आपण पाहणारच आहोत. जर तुम्हाला या योजनेविषयी अधिक जाणून घ्यायचे असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये प्रश्न विचारायला विसरू नका आणि अधिक माहितीसाठी किंवा उपयुक्त अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुर्तास आपण इथेच थांबूया. धन्यवाद.